हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण खूप टेस्टी आणि मजेशीर असे व्हेज हक्का नूडल्स करणार आहोत. साधी सोपी पद्धत आहे, फक्त 10 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. कसं करायचं आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये.
नूडल्स बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी पाणी उकळवत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि तेल. तेल टाकल्याने नूडल्स एकमेकांना चिपकत नाही आहेत, ते सुट्टे होतात. आता ह्याच्यामध्ये आपण नूडल्स टाकून घेऊयात. आता आपल्याला ते शिजवून घ्यायचे, 70 ते 80% आपल्याला शिजवायचे आहेत. इथे आपण नूडल्स चेक करूयात शिजलेत का. नूडल्स आपले 70 ते 80% शिजलेले आहे. आता ह्याच्यातलं मी पूर्ण पाणी काढून घेते. जाळीमध्ये इथे आपण नूडल्स काढून त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलंय. त्यानंतर आपण थंड केलेत. जर थंड केल्यानंतर नूडल्स तुमचे चिपकत असतील तर काय करायचं, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं, त्याच्यावर ओतायचं, नंतर ते असं सुट्टं करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे, आळं आणि लसूण किसून घेतलेले आहे, शिमला मिरची इथे मी बारीक कट करून घेतलेली आहे उभी उभी, कोबी ती सुद्धा मी उभी अशी कट करून घेतलेली आहे आणि गाजर बारीक चिरून घेतलेला आहे. तेल टाकून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आळं आणि लसूण किसून घेतलेली ती टाकून घ्यायचे आणि लगेचच त्याच्यामध्ये मी कांदा टाकून घेते. हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपण चिरून घेतलेल्या सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आणि 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहेत, हलक्याशा सॉफ्ट होईपर्यंत फक्त आपण परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण थोडं व्हिनेगर टाकून घेऊयात. 1 चमचा व्हिनेगर टाकलेला आहे. Red chilli sauce, dark soya sauce टाकून घेते. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे शेजवान चटणी. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेले शिजवून घेतलेले नूडल्स टाकायचे. थोडे थोडे टाकून घेते, सगळे एकत्र नाही टाकत आहे, कारण मिक्स करायला व्यवस्थित जमणार आहे, त्याच्यासाठी आपण थोडे थोडेच टाकून घेऊया. इथे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपण उरलेले नूडल्स आहेत ते सुद्धा टाकून मिक्स करून घेऊयात.
नूडल्स आणि भाज्या आपण व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. मीठ बेताचंच टाकायचंय, कारण आपण नूडल्स शिजवताना मीठ टाकलेलं होतं. आता फक्त भाज्यांपुरतंच आपल्याला मीठ टाकून मिक्स करून घ्यायचंय. हलक्या हाताने मिक्स करायचं, नाहीतर नूडल्स तुटण्याची शक्यता असते. लास्ट आपण ह्याच्यामध्ये कांदा पात टाकून घ्यायचे आणि मिक्स करून आपल्याला लगेचच बंद करायचे. कांदा पात आपल्याला जास्त शिजवायची नाहीये. 1-2 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आणि गॅस बंद करून घ्यायचे. खूप टेस्टी आणि मजेशीररीत्या आपले व्हेज नूडल्स तयार झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि सांगा कसे झालेत ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.